केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेनेचे नाव आणि पक्षचिन्ह असलेल्या धनुष्यबाणावर महत्त्वाची सुनावणी पार पडली. याचा अंतिम निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र सुनावणीवेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. दोन्ही गटांच्या वकिलांनी शिवसेना पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण चिन्हावर आपला दावा सांगितला. त्यानंतर निवडणूक आयोगाने दोन्ही गटांना येत्या सोमवारी तेवीस जानेवारीला लेखी उत्तर देण्यास सांगितले असून तीस जानेवारीला पुढील सुनावणी होणार असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण कोणाला याबाबतचा निर्णय तीस जानेवारीला होण्याची दाट शक्यता आहे. विशेष म्हणजे येत्या सोमवारी तेवीस जानेवारी रोजी उद्धव ठाकरे यांचा पक्षप्रमुख पदाचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. त्यामुळे मूळ शिवसेना नेमकी कुणाची हा पेच आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले. त्यानंतर शिवसेना प्रमुख या पदावर कुठलीही नियुक्ती झाली नाही. शिवसेना प्रमुख एकच होते बाळासाहेब ठाकरे आणि तेच राहतील अशी भावनिक भूमिका यामागे पक्षाने मांडली होती. ती मान्यही झाली. दोन हजार तेरामध्ये उद्धव ठाकरे यांची निवड शिवसेना पक्षप्रमुख म्हणून केली गेली. तेवीस जानेवारी दोन हजार अठरा या दिवशी पुन्हा एकदा पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंचीच निवड झाली. शिवसेना पक्षप्रमुख पद हे उद्धव ठाकरेंनी निर्माण केले आणि ते घटनाबाह्य आहे. नेमक्या या नियुक्तीवर शिंदे गटाने आक्षेप घेतला आहे. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख या पदाबाबत पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.